कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Chiplun तालुक्यातील डेरवणी येथील वालावलकर रुग्णालय व मेडिकल कॉलेज हे दक्षिण रायगडमधील विद्यार्थी आणि रुग्णांसाठी उपयुक्त ठरणार आहे. दक्षिण रायगडमधील पत्रकारांच्या डेरवणी येथे झालेल्या बैठकीत ही माहिती देण्यात आली. या वालावलकर संकुलात केजीपासून पीजीपर्यंतच्या शिक्षणाची सुविधा उपलब्ध आहेच, पण सुसज्ज आणि आधुनिक उपकरणांसह एक 800 खाटांचे रुग्णालय आहे, ज्यामध्ये वैद्यकीय क्षेत्रातील सेवाभावी लोकांचा एक मोठा समुदाय वैद्यकीय उपचार आणि विद्यार्थ्यांना वैद्यकीय शिक्षण देण्यासाठी सेवाभावी वृत्तीने सक्रिय आहे. मुंबईपेक्षा डेरवण हे ठिकाण काही अंतर जवळ असल्याने दक्षिण रायगडमधील नागरिकांसाठी अधिक सोयीचे आहे. भक्तश्रेष्ठ कमलाकर वालावलकर रुग्णालयामध्ये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत कॅन्सर सर्जरी, किमोथेरपी, अद्ययावत radiation therapy, PET scan, angiography, angioplasty, bypass, pacemaker, दुर्बीणद्वारे सरकलेल्या चकतीवरील शस्त्रक्रिया, सांध्यावरील शस्त्रक्रिया, गुडघे आणि खुबा बदलण्यासाठी शस्त्रक्रिया, मेंदूतील रक्तस्राव, मेंदूतील गाठी, ब्रेन ट्यूमर, मेंदूतील रक्तस्राव, मणक्यातील ट्यूमरवरील शस्त्रक्रिया, मुतखडे, प्रोस्टेट ग्रंथी, डायलिसिस सुविधा, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, नाकाचे हाड वाढणे, सायनस शस्त्रक्रिया, कानाच्या हाडाची शस्त्रक्रिया, कानाच्या पडद्याची शस्त्रक्रिया, अश्रुपिशवीची शस्त्रक्रिया, टॉन्सिल, नॉर्मल व सिझेरियन डिलिव्हरी अशा विविध प्रकारचे आजार, व्याधी तसेच रोगांवरील वैद्यकीय उपचारांसाठी व शस्त्रक्रियांसाठी मोफत सुविधा उपलब्ध आहेत. याखेरीज अरुण कुरकुरे योजनेअंतर्गत या रुग्णांना कॅन्सर सदृश लक्षणे व गाठी आहेत अशा रुग्णांना 25,000 रुपयांपर्यंत मोफत निदानाच्या चाचण्या करता येतात. श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्टने डेरवण येथे रुग्णालयाबरोबरच अनेक शैक्षणिक उपक्रमही राबवले आहेत. इंग्रजी माध्यमाची 12वीपर्यंत शिक्षण देणारी सीबीएसई मान्यताप्राप्त शाळा, वैद्यकीय महाविद्यालय, नर्सिंग कॉलेज आणि अल्पमुदतीचे विविध वैद्यकीय कौशल्य शिकविणारे अभ्यासक्रम असलेले कॉलेज ऑफ ॲडव्हान्स स्टडीज याद्वारे विद्यार्थ्यांना अनेक व्यावसायिक कौशल्य आत्मसात करण्याची सुवर्णसंधी उपलब्ध आहे. यासाठी शासन नियम व गुणवत्तेनुसारच प्रवेश दिले जातात. संस्थेमध्ये स्वतंत्र वसतिगृह, मेस, तज्ज्ञ अध्यापक वर्ग, क्रीडा संकुल, स्पेस कक्ष, तारांगण कक्ष उपलब्ध असल्याने विद्यार्थ्यांना याचा लाभ होत आहे. संस्थेचे विद्यार्थ्यांनी या मार्गदर्शनाच्या जोरावर अनेक सामाजिक व वैद्यकीय संशोधन प्रकल्प यशस्वीपणे पूर्ण केले आहेत.
संस्थेचे अनेक विद्यार्थी या आसपासच्या सार्वजनिक आरोग्य केंद्रांमध्ये, शासकीय रुग्णालयांमध्ये, शासनाच्या अनेक आरोग्य प्रकल्पांमध्ये कार्यरत आहेत. श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटी ट्रस्ट भक्तश्रेष्ठ कमलाकर लक्ष्मण वालावलकर ग्रामीण वैद्यकीय महाविद्यालयात महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठ संलग्नित अभ्यासक्रम शिकवले जातात. 12वी विज्ञान आणि नीट परीक्षा उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांसाठी MBBS हा 4.5 वर्षाचा अभ्यासक्रम आणि एक वर्ष इंटर्नशिप, BPTH physiotherapy हा 4 वर्षाचा अभ्यासक्रम आणि 6 महिने इंटर्नशिप आणि BSc nursing हे अभ्यासक्रम शिकवले जात आहेत. BSc Paramedical Technology Forensic Medical Science Technician, BSc Paramedical Technology Endoscopy, BSc Paramedical Technology Community Medicine Technician, BSc Paramedical Technology Emergency Medical Service Technician हे 3 वर्ष कालावधीचे अभ्यासक्रम असून एक वर्ष इंटर्नशिप करावी लागते. Certificate course in Radiography Technician, certificate course in ECG Technician, certificate courses Respiratory Therapist, certificate course in Anaesthesia Technician हे एक वर्ष कालावधीचे अभ्यासक्रम शिकवले जात आहेत. Certificate course in Critical Care Dialysis आणि certificate course in Operation Theatre Technology हे दोन अभ्यासक्रम प्रस्तावित आहेत. या ठिकाणी Advance Diploma in Medical Laboratory Technology हा एक वर्षाचा अभ्यासक्रम, BSc, BAMS, BHMS, BVSc, BPTH, LCHC, DHMS व तत्सम शैक्षणिक पात्रताधारक साचांसाठी तंत्रशिक्षणावर आधारित अभ्यासक्रम आहेत. या संकुलात कोणत्याही शाखेच्या 12वी उत्तीर्ण 20 विद्यार्थ्यांसाठी 2 वर्ष कालावधीचा GNM General Nursing and Midwifery, 12वी विज्ञान शाखेच्या 60 विद्यार्थ्यांसाठी 3 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम, PB BSc nursing हा GNM अथवा ANM अभ्यासक्रम किमान 50 टक्क्यांनी उत्तीर्ण झालेल्या 20 विद्यार्थ्यांसाठी 2 वर्ष कालावधीचा अभ्यासक्रम आहे. दक्षिण रायगडमधील आर्थिकदृष्ट्या सक्षम नसलेल्या लोकांसाठी डेरवण येथील वालावलकर रुग्णालय आणि मेडिकल कॉलेज हे नजीकच्या काळात उपयुक्त व लाभदायक ठरेल यात शंका नाही.
हा जो हॉस्पिटल आहे, ह्या हॉस्पिटलची बांधणी कशा प्रकारे झाली आणि यातल्या सुविधा काय काय मिळतात आणि इतर सुविधा ह्या कॅम्पसमध्ये काय काय आहेत?
हे हॉस्पिटल भक्तश्रेष्ठ कमलाकरपंत लक्ष्मण वालावलकर रुग्णालय हे 1996 साली श्री विठ्ठलराव जोशी चॅरिटीज ट्रस्ट या ट्रस्टद्वारे सुरू करण्यात आलेलं आहे. ऑलमोस्ट आता 30 वर्ष हे तिन्ही कोकणातील तिन्ही जिल्ह्यातलं अतिशय अग्रगण्य आणि टर्शरी केअर सेंटर आहे. इथे कॅन्सरपासून, बायपास सर्जरीजपासून, हर्निया वगैरे सगळ्या प्रकारच्या एंडोस्कोपिक सर्जरीज होतात. या संस्थेचे इथे वैशिष्ट्य म्हणजे नुसतीच ट्रीटमेंट नाही, तर इथे मेडिकल कॉलेजेस आहेत, नर्सिंग कॉलेजेस आहेत, फिजिओथेरपी कॉलेज आहेत, तसेच इतरही मेडिकलचे अलाइड कोर्सेस आहेत, स्पोर्ट्स अकॅडमी आहे, इंग्लिश मिडियम स्कूल आहे. तर ह्या सेंटर आता असं झालेलं आहे की या ठिकाणी education, health treatment, sports academy अशा सगळ्या गोष्टी एकत्र यायला लागलेल्या आहेत आणि पेशंटला ही ज्या सुविधा सगळ्या आहेत त्या अतिशय कमी दरात किंवा अत्यल्प दरात किंवा मोफत वेगवेगळ्या योजनांमधून त्याचा फायदा व्हायला लागलेला आहे. आणि या ठिकाणी CT scan, MRI, रेडिएशनची treatment, nuclear medicine department, cath lab अशा सगळ्या अत्याधुनिक सोयीसुविधा आहेत, ज्या पुणे मुंबईसारख्या ठिकाणी उपलब्ध आहेत, त्या सगळ्या संस्थेने इथे उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यामुळे कोकणवासियांना आता कुठेही मुंबई, पुणे, सांगली, मिरज, कोल्हापूर अशा ठिकाणी न जाता इथे त्यांनी येऊन जास्तीत जास्त फायदा, लाभ घ्यावा असं मला वाटतं.